नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड येथील शेकडो वारकरी भक्त माघ वारीच्या निमित्ताने पंढरपूरकडे प्रस्थान केले. आज सोमवारी सकाळी गावातील अनेक वारकरी महाराष्ट्र परिवहन मंडळाच्या बसेसने पंढरपूरकडे प्रस्थान केले. गेल्या आठवड्याभरापूर्वी येथील पायी दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली असून आज सोमवारी सकाळी बस व इतर खाजगी वाहनांनी भक्तगण पंढरपूरकडे रवाना झाले. सकाळी रावसाहेब कुंभार आणि विष्णू जाधव यांच्या हस्ते बसेसचे पूजन करण्यात आले. त्यानंतर वस्ताद चौकातील वस्ताद यशवंत रावजी नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. दरम्यान विठ्ठल भक्तीत न्हावून जात भजन भक्तिगीतांच्या निनादात प्रस्थान करण्यात आले. यावेळी विष्णू जाधव, कृष्णा खोत, अक्षय इंगळे, निवास करजगे, भाऊसो कुडचे, सुभाष संगपाळ, दिनकर गुडे, शिवकुंभार यांच्यासह भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे, मलिकवाड.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.